शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, तर उद्यापन करताना या तीन चुका करू नका. तर त्या तीन चुका कोणत्या आहेत ते आपण पाहूया. एकादशी आहे तर उद्यापन करावे का नाही? मासिक पाळी, सुतक, विटाळ, बाहेरगावी जाणार असाल तर काय करावे? एकादशीच्या दिवशी नैवेद्य दाखवला जातो का? एकादशी आणि गुरुवार दोन्हीही उपवास असतील तर उपवास कधी सोडावा? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि आपण आपले दोन गुरुवार झाले आहेत, तीन गुरुवार झालेले आहेत, सॉरी. चोवीस डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. या महिन्यामध्ये चार गुरुवार पडलेले आहेत, तर त्यातून दोन गुरुवार आपल्याकडून झालेले आहेत. चौथ्या गुरुवारी एकादशी आहे. तर सर्वांना पडलेला मोठा प्रश्न म्हणजे एकादशी आहे तर उद्यापन करावे की नाही, काय करावे? तर एकादशी आलेली आहे, मग त्या दिवशी उपवास सोडावा की देवीला नैवेद्य दाखवावा का नाही, उद्यापन करावे का नाही? तर देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, कारण की एकादशीला भगवान विष्णू समर्पित आहेत, म्हणून एकादशीच्या दिवशी उद्यापन करावे का असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. जे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन देखील करायचे असते, पण एखाद्या गुरुवारी अडचण आली तर काही हरकत नसते. पौष महिन्यातील पहिला गुरुवार तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिन्यात अजिबात वाईट नाही. पाऊस महिना भगवान सूर्याला समर्पित आहे. भगवान सूर्याची मनोभावे पूजा केली जाते. सर्व स्त्रिया सूर्यनारायणाची पूजा करतात आणि मनोभावे स सूर्यनारायणाची रविवारचे व्रत देखील करतात. त्यामुळे पौष महिना वाईट समजू नका. तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन नक्कीच करू शकता. जर एकादशीचे व्रत असेल किंवा मासिक पाळी असेल, तुम्ही बा कुठे बाहेर गेलात असाल तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन नक्कीच करू शकता. जर मार्गशीर्ष महिन्यात काही कारणाने तुम्हाला उद्यापन करणे जमले नाही तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केले तरी चालेल. काही महिलांना प्रश्न असा असतो की तिसरा गुरुवारी उद्यापन करू का, कारण की मी चौथा गुरुवार बाहेर जाणार आहे, तर मी मग कधी उद्यापन करू? तर अशा महिलांसाठी सरळ त्यांनी पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करावे. यथाशक्ती सुवासिनी किंवा सात कुमारिकांना बोलवून त्यांना उद्यापन करावे. सात महिलांची ओटी भरावी, त्यांना काहीतरी गोड खायला द्यावे, केळी फळं द्यावी आणि व्रताची पुस्तकं देऊन यथाशक्ती उद्यापन करावे. भावाने देवीची पूजा करावी, देवीला क्षमा मागावी की माझ्याकडून काही चुकले असेल काही तर मला माफ कर. काही महिलांना असं करतात की ग्रंथ वाटले जातात महालक्ष्मी व्रताचे, तर महिला त्या ग्रंथाचे मान सन्मान ठेवत नाहीत, त्या महिलांना टाकून देतात, तर इथे तिथे ठेवतात, काही खाली ठेवतात, मग लहान मुले ते फाडून टाकतात. अशा प्रकारे ग्रंथाचा अपमान होतो. ग्रंथ व्यक्तीचा ग्रंथाचा मान ठेवणारा आहे.
पुढच्या वर्षी व्रत करणार करणार आहे अशा व्यक्तींनाच तुम्ही ग्रंथ द्या. उगीच ज्यांच्याकडून ते व्रत केले जाणार नाही अशा व्यक्तींना ते ग्रंथ देखील देऊ नका. जर ज्या व्यक्ती त्याचा मान सन्मान ठेवू शकतात, कारण की व्रत पुस्तके देण्यामागील उद्देश हाच असतो की त्यांनी त्यांनी देखील मार्गशीर्षच्या गुरुवारचे व्रत करावे. परंतु व्रताचे पुस्तकाचा मान सन्मान राहणारच नसेल तर तुम्ही अशा व्यक्तींना पुस्तके देऊ नका. जर गुरुवारचा उपवास असेल, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने शेवटच्या गुरुवारी उद्यापनासाठी जेवणासाठी बोलवले आहे तर त्याच्या घरी जावे आणि जेवण करा. असं अजिबात मनात घेऊ नका की माझा उपवास आहे आणि मी माझा उपवास मी माझ्या घरी सोडणार आहे आज, कारण तुम्ही लक्ष्मी स्वरूपात त्यांच्या घरी जाणार असतात. हा मान सन्मान मिळायला देखील खूप भाग्य लागते, म्हणून महिलांनी कृपया असं करू नये. जर कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलवलं तर नक्की जावा, परंतु जर तुम्हाला खरंच त्रास होत असेल, सतत खाणे जमत नसेल किंवा जास्त गोडधोड जमत नसेल आणि पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही तसे सांगू शकता. परंतु असं अजिबात करू नका की कोणी तुम्हाला बोलवलं आहे आणि तुम्ही नाही म्हटलात की माझा उपवास आहे, मी माझ्या घरी सोडणार आहे, तर असं करू नका. तुम्ही तुमच्या देवीला नैवेद्य वगैरे दाखवा आणि त्यांच्या घरी जेवण करू शकता. आणि महत्त्वाचे सांगायचे म्हटले तर या दिवशी तुमच्या घरी कोणतीही तरी कोणतीही तरी स्त्री आली तर तिला अन्नदान करा, मान सन्मान करा. मग ती वयोवृद्ध स्त्री असेल, विधवा स्त्री असेल तरी तुम्ही तिचा मान सन्मान करा, तिला गोडधोड खायला द्या. कारण की या दिवशी देवी लक्ष्मी कोणाच्याही रूपात येऊ शकते. काही जणांचे तर असे म्हणणे असते की मार्गशीर्षच्या गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्षच्या गुरुवारी महिन्यातच करायचे असते, पण असं अजिबात नसते. तुम्ही एखादा गुरुवार राहिला तर पौष महिन्यात देखील उद्यापन करू शकता. व्रत आणि उपवास मागील कारण एकच आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवी आपल्याकडून सेवा घडावी आणि ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करावे, यासाठी महालक्ष्मीची मनोभावे सेवा करा. जास्तीत जास्त आई लक्ष्मी देवीची सेवा करा. देवी लक्ष्मी सर्व समजून घेते. शहरामध्ये जास्त बायका नसतात उद्यापनासाठी, तर सात बायका मिळून सुद्धा कठीण होऊन जाते. तर तुमच्या घरी जर सुवासीन असेल किंवा तुमची ओळखीचं एका एखादी मैत्रीण असेल तर तुम्ही तिच्या माणसांना मान करा, तिला जेवणासाठी बोलवा, तिची ओटी भरा आणि मनापासून उद्यापन करा. देवी मानून घेते. उद्यापनाच्या दिवशी नक्कीच तुम्ही जेवण बनवायला पाहिजे. सुवासिनीचा मान सन्मान करून त्यांना पोटभर जेवण द्या. यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा ही खुश होते आणि त्यांची कृपा तुमच्या घरावर राहते.
कधी क कधीच कशाचीच कमतरता पडत नाही. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनीचे उष्टे ताट आपल्या घरात पडले पाहिजे असं पूर्वीपासून सर्व जण म्हणतात म्हणत आलेले आहेत. त्यामुळे एक दोन पाच सात सुवासिनी तुम्ही जमलात तेवढे यथाशक्ती तुम्ही जेवण अवश्य द्या. एक सुवासिनीला जेवण घातले तरी चालेल. ज्या ज्यांची एकादशी नाही त्यांनी उद्यापन केले तरी चालेल. जग मानसिक धर्म आला असेल तरी धर्म आला असेल तरी तुम्ही नक्कीच पुढच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. किंवा कशाचा विटाळ आला, सुतक असेल तरी त्याचे दहा बारा दिवस जातात. मग तुम्ही मांडणी वगैरे करून चालणार नाही. तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. तुम्ही देवीची सेवा करा, उपवास करा, पण मनोभावे व्रत करा, सेवा करा. परंतु काही अडचणीने जर आपल्याला हे करणे जमत नसेल तर उगीचच मनामध्ये काहीही आणू न नये. फक्त उपवास केला आणि मांडणी नाही केली, जरी तुम्हाला बाहेरगावी जावे लागले तरी तुम्ही जर तुमच्या लेकीच्या घरी गेलात, सुनेच्या घरी गेलात, पाहुण्यांच्या घरी तिकडे जाऊन सेवा केली तरी देखील चालते, पण सेवा महत्त्वाची आहे. कुठलाच महिना वाईट नसतो. पौष महिना देखील अत्यंत चांगला आहे. तुम्हाला जर एकादशीच्या दिवशी व्रताचे उद्यापन करावंसे वाटत नसेल तर तुम्ही पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी देखील उद्यापन करू शकता. माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.